नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिना मिथुन राशीच्या लोकांसाठी कसा जाणार आहे. जर तुमची राशी मिथुन असेल किंवा घरात कुणी मिथुन राशीचा असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर सुरू करूया भविष्यकथन. करिअर आणि व्यवसाय. करिअरच्या बाबतीत हा महिना प्रगतिकारक राहील. नोकरी करणाऱ्यांसाठी वरिष्ठांकडून कौतुक मिळण्याची संधी आहे. महत्त्वाच्या प्रोजेक्टवर काम करण्याची जबाबदारी तुमच्यावर येऊ शकते. प्रमोशनची शक्यता दिसते, पण संयम ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यानंतर भागीदारीत केलेले काम फायदेशीर ठरेल. मात्र घाईघाईत निर्णय घेतल्यास नुकसान होऊ शकते. त्यामुळे प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाका. आर्थिक स्थिती. आर्थिक बाबतीत सप्टेंबर तुमच्यासाठी सकारात्मक राहील. उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे आणि काही अडकलेले पैसे परत मिळतील. नवीन गुंतवणुकीसाठी महिन्याचा तिसरा आठवडा उत्तम आहे. पण फाजील खर्च टाळा आणि बचतीवर लक्ष केंद्रित करा. मोठा खर्च करायचा असल्यास तो महिन्याच्या शेवटी करणं अधिक फायदेशीर ठरेल. प्रेम आणि नाती. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा महिना प्रेमसंबंधात गोडवा आणणारा आहे. ज्यांचे रिलेशनशिपमध्ये वाद झाले आहेत त्यांना पुन्हा एकत्र येण्याची संधी मिळेल. विवाहितांसाठी घरगुती वातावरण आनंददायी राहील. मुलांकडून चांगली बातमी मिळू शकते. सिंगल असलेल्या लोकांना नवीन व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. ओळख प्रेमात बदलू शकते, पण घाई करू नका. वेळेवर विश्वास ठेवा. आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने सप्टेंबर महिना सरासरी राहील. लहान सहान समस्या जसे डोकेदुखी, ताण, थकवा जाणवू शकतो. त्यामुळे पुरेशी झोप आणि संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. योगा आणि प्राणायाम तुम्हाला मानसिक शांतता देतील. गोड पदार्थांवर थोडं नियंत्रण ठेवा, नाहीतर वजन वाढू शकतं. दिवसातून किमान पंधरा मिनिट चालणे किंवा व्यायाम करणं तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. शैक्षणिक आणि कौटुंबिक जीवन. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासाकडे अधिक लक्ष देण्याचा आहे. स्पर्धा परीक्षा किंवा उच्च शिक्षणासाठी केलेले प्रयत्न यशस्वी ठरतील. कौटुंबिक जीवनात थोडे चढउतार दिसतील.
कधी कधी गैरसमज निर्माण होऊ शकतात, पण शांततेने संवाद साधल्यास सर्व प्रश्न सुटतील. घरात एखादं मंगलकार्य होण्याची शक्यता आहे. शुभ उपाय आणि सल्ला. या महिन्यात बुधवारच्या दिवशी गणपतीला दुर्वा अर्पण करा. पांढरा आणि हिरवा रंग तुमच्यासाठी शुभ आहे. महत्त्वाचे निर्णय दुपारच्या आधी घेतल्यास यश मिळेल. तसेच रोज सकाळी ग गणपते नमः हा मंत्र जपल्यास अडथळे दूर होतील. तर मित्रांनो, हा होता सप्टेंबर महिन्याचा मिथुन राशीचा भविष्यवेध. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि पुढील भविष्यकथनासाठी जोडलेले राहा. धन्यवाद.